व्यक्तीशी जे नातं आहे त्या नात्यांचा स्फोट ज्या ठिकाणी झाला तीही पुण्यभूमी, तीही पवित्र भूमी आणि त्याच्या रक्षणासाठी जे राहिले त्यांचे आपण मावळे आहोत. आणि तेच काम आज आपल्याला आपल्याला करायचं आहे. आणि आत्ता महत्वाचं अशा करताय, तुम्हाला एक तारीख सांगतो, सत्तावीस मे दोन हजार चौदा. राहू दे, तुम्हाला नाही लागत. सत्तावीस मे दोन हजार चौदा इकडं मोदी साहेबांचं सरकार आलेलं होतं आणि पाश्चिमात्य देशातल्या संडे ट्रिब्यूनमध्ये एक लेख आला. त्या लेखाच्या मथळ्यानी माझं लक्ष वेधलं आणि त्या लेखाचा मथळा होता, भारतात पहिल्यांदा भारतीय विचारांचे सरकार आले. मला कळे ना, मग ह्या पूर्वीची आलेली सरकार, त्या सरकारांनी सोमनाथच्या प्रतिष्ठापनेसाठी राष्ट्रपतींनी जाऊ नये म्हणून कारवाया केलेल्या होत्या. त्यांनी वक्फ बोर्ड स्थापन केलेली होती, त्याला खत पाणी घातलेलं होतं. पण ये पहली सरकार है जो यहाँ के मिट्टी की खुशबू लेके आई है. आणि म्हणूनच काशी विश्वनाथचा कॉरिडॉर झाला, म्हणूनच उज्जैनला महाकालेश्वर कॉरिडॉर झाला आणि अयोध्येमध्ये राम मंदिर. आणि काशी विश्वनाथचा कॉरिडॉर जेव्हा निर्माण झाला आणि काशी समोर तुम्ही नतमस्तक होता तेव्हा तुमचं न मस्तक हे केवळ काशी समोर नत होत नाही, त्या शिवासमोर होत नाही, तर पशुपतीपर्यंत ते पोहोचतं. तिकडं श्रीलंका नेपाळमध्ये आणि इकडं पाकिस्तानमध्ये कटासपर्यंत जातं. कारण हा हा अखंड हिंदुस्थान आहे. त्या हिंदुस्थानचा जर एक धागा कुठला असेल तर तो धागा, एक चेतना कुठली असेल जी अखंड आहे, ती चेतना इथली आहे, या मातीची आहे, या हिंदुस्थानची आहे. हिगिन्स आता जो सध्या ज्या संशोधनाविषयी खूप बोललं जात आहे ते म्हणजे बोस पार्टिकल अवकाशामध्ये. त्या बोस पार्टिकलचा शोध ज्या लॅब लॅबोरेटरीत लावला गेला तिकडे मी गेलेलो होतो. आणि तुम्हाला काय सांगतो आश्चर्य, तिथे नृत्य करणाऱ्या नटराजाची मूर्ती ठेवलेली होती. मी म्हटलं हे काय आहे? त्यांनी सांगितलं की त्याच्या नृत्याच्या वेळेला जी आंदोलनं, कंपनं, लय निर्माण झाली, त्या लयेतून जे निर्माण झालं त्याला आम्ही फक्त नाव दिलं ते म्हणजे बोसॉन पार्टिकल. अरे ये तो हमारे यहाँ हजारों साल पहले बोला गया था.
आमच्याकडं म्हणूनच सर्व विचारांचा आदर केला गेला. आमच्या विरोधी बोलले तरी आमचा आदर आहे. राष्ट्राच्या विरोधात बोलाल तर याद राखा, तिथं तिथं मुलाहिजा नाही. आमच्या श्रद्धांच्या विरोधात बोलाल तर याद राखा, तिथं मुलाहिजा नाही. म्हणून आमच्याकडे कुठल्याही क्रांतीची गरज पडली नाही. अमेरिकेत क्रांती झाली, फ्रेंचमध्ये क्रांती झाली, रशियात क्रांती झाली, चीनमध्ये क्रांती झाली. आमच्याकडे एकमेकांना गले मिलनेवाली संक्रांती असते. हा फरक आहे त्यांच्या आणि आमच्यामध्ये. भगवान श्रीकृष्ण हा वरती शिंकाळ्यात ठेवलेलं लोणी खाताना आम्हाला का दिसतो? तर दूध दूध स्थिर केलं म्हणजे चित्त स्थिर केलं तर त्याचं दही होतं. त्या दह्यातून जे नको ते काढून टाकलं तर त्याचं लोणी होतं आणि त्यातून तूप निर्माण होतं. हा जो मनाच्या विकसनाचा प्रवास आहे की मन पहिले स्खलनशील असतं, त्याला सगळं स्वतःसाठी हवं असतं. एकदा तो भाव गळून पडला आणि आपला जन्म कशासाठी, तर तो या राष्ट्रासाठी, हे निर्माण जेव्हा मनामध्ये होतं तेव्हा ते लोणी होतं मन, आणि ते लोणी आपल्याला मिळावं, ते आपल्यालाच मिळावं आणि आपल्यासारखंच असावं आणि आपण लोणीमय व्हावं असं प्रतीक आहे. म्हणून तो श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण असा दाखवतो. आपल्याकडे अनेकदा खिल्ली उडवली जाते. सोळा हजार एकशे आठ राण्या होत्या का म्हणे कोणाला? श्रीकृष्णाला होत्या. हे काय म्हणे, हे काय पुरुषार्थाचं लक्षण आहे का? इतक्या बायका म्हणजे किती जणींवर अन्याय केला, किती जणींना फसवलं. ज्यांचं आयुष्यच फसवण्यात गेलं त्यांना ही फसवणूक वाटेल, पण त्यांना हे कळलंच नाही की हे प्रतीक आहे. याचं कारण वेदामधल्या ऋचांची संख्या जर मोजली तर ती बरोबर सोळा हजार एकशे आठ आहे. आणि म्हणूनच सूरदास म्हणतो, वेद ऋचा भई गोपिका, वेद ऋचा भई गोपिका, हरिसो किया विहार. एक एक ऋचा म्हणजे एक एक गोपिका, हे ते प्रतीक आहे, पण हे आमच्यापर्यंत कधी पोहोचतच नाही. हे तुम्हाला अशा करता सांगतो की बुद्धिभ्रम करणं अतिशय सोपं आहे. अशी काय म्हणे एका बाईला शंभर पोरं होतात का? गांधारीला कशी काय झाली शंभर पोरं? म्हणे काय तर म्हणे त्या मातीच्या मटक्यामध्ये वीर्य आणि स्त्रीबीज आणि पुरुष बीज एकत्र केली गेली आणि ते वाढलेले गर्भ म्हणजे कौरव. इतके वर्ष एकोणीसशे सत्तर बहात्तर पर्यंत हिणवलं गेलं ना तुम्हाला. मग आता I V F काय आहे? I V F मध्ये काय केलं जातं? शंभर टेस्ट ट्यूब तयार केल्या जातात, त्यातलं जे सर्वोत्तम असेल त्याची बीजधारणा केली जाते. मग त्यावेळेला त्या ऋषीमुनींनी वेगळं काय केलं? तुमच्या काळाच्या आधी केलं, हा त्यांचा दोष नाही. तुमच्यापर्यंत उशिरा आलं, हा तुमचा दोष आहे.
भाषा किती तुम्हाला उदाहरणं सांगू, अहो अख्खी रात्र जाईल. आपल्याकडे व्यंजन काय आहेत? अ आ इ ई उ ऊ, बरोबर आहे? आपली भाषा आधी आली आणि इंग्रजी भाषेत ए I O U, अ उ उ तेच आहे, इथूनच घेतलं गेलेलं आहे. कोणार्कचं सूर्य मंदिर बघा, आपल्याकडचं महालक्ष्मी देवीचं मंदिर बघा, हे सगळे स्थापत्याचे सर्वोत्तम आविष्कार आहेत. म्हणूनच अयोध्येला राम मंदिर बांधलं गेलं तेव्हा त्याची रचना अशी केली गेली की बरोबर राम मंदिर रामनवमीच्या दिवशी दुपारी बारा वाजता सूर्याचा किरण असा पडेल की जो रामाच्या भालक प्रदेशावर पडेल आणि संपूर्ण मस्तक विशाल आणि प्रकाशमान होईल. हे आमचं सनातनत्व, हे आमचं चिरंतनत्व. त्यामुळे धर्म ही आमच्याकडे अशी रिजिड कल्पना इतरांसारखी नाही आहे. आमचा धर्म मानवता सांगतो, त्याचबरोबर आमचा धर्म कोणामध्ये भेद करायला शिकवत नाही, विद्वेष पसरवत नाही, पण या देशाच्या विरोधात जे उभे राहतील त्यांच्या विरोधात लढण्याचं बळ मात्र आम्हाला निश्चित देतो. म्हणूनच आपण जे अनेक लढे केले त्यातला एक लढा आहे तो म्हणजे वक्फ बोर्डाचा लढा. तो काय आहे तो आपण समजून घेतला पाहिजे. शेवटचे दोन मुद्दे मांडतो आणि मग मी थांबणार आहे. महाराष्ट्रामध्ये मित्रांनो एक्केचाळीस हजार गावं आहेत. नीट समजून घ्या हा विषयाचं कारण वक्फ बोर्ड इतका महत्वाचा विषय आहे की ज्या पक्षाचा फक्त एक खासदार निवडून आला त्याला हैदराबादेमध्ये भेटण्याकरता अमेरिकेच्या वॉशिंग्टनमधली एक राजनैतिक सर्वोच्च अधिकारी महिला दिल्लीला येते, तिथून हैदराबादला जाते आणि ओवैसी साहेबांच्या घरी जाऊन चर्चा करते की वक्फ बोर्डावरून मुसलमानांवर जो अन्याय होणार आहे तो दूर करण्याकरता काय बदल घडवावे. क्या बात है. कळला अजेंडा काय आहे? बुद्धिभेद तुमच्याच माणसांमध्ये निर्माण करा. मला ओवैसी साहेबांना एकच प्रश्न विचारायचा आहे, जर हा तुमचा अधिकार असेल तर भारत सोडून जगातल्या कुठल्या देशात वक्फ बोर्ड आहे मला सांगा. जे कुठल्याच देशात नाही ते इथे आहे. त्याची स्थापनाच मुळात इथे फूट पडावी म्हणून केलेली आहे. त्याच भूमिकेतून तुमचं सातत्यानं लांगुल चालन केलं गेलं, जेणेकरून इतर जे आहेत त्यांच्या मनामध्ये भय निर्माण होईल आणि तुमच्या मनामध्ये सुपिरियरिटीची भावना निर्माण होईल. ती सुपिरियरिटीची भावना त्यांना काय सांगत गेली? ब्रिटिशांनी राज्य मुसलमानांकडून नेले, बरोबर आहे? चूक. अठराशे अठराशे लढाई काढून बघा, तीन चतुर्थांश हिंदुस्थानावर फक्त एका एका मराठ्याचं राज्य होतं. त्या मराठ्याला हरवून त्यांनी ते राज्य मिळवलेलं आहे. त्यात मुसलमानांचा लवलेश नव्हता. जे असतील ते आमच्या बरोबरचे होते.
परंतु पसरवलं नॅरेटिव्ह मात्र वेगळं गेलं. तसंच हे वक्फ बोर्ड आहे. त्या वक्फ बोर्डामध्ये तीनशे अठ्ठ्याहत्तर गावामध्ये हे सगळं कार्यरत आहे. आणि आज महाराष्ट्रात त्यांच्याकडं एक लाख एकर जमीन आहे. प्रत्येक गावात दोन एकर जमीन या वक्फ बोर्डाची आहे. आत्ता अलीकडच्या काळातली एकोणीसशे छत्तीसची त्याच्यानंतरची स्थापना आहे आणि एकोणीसशे चोपन्न साली त्याचा कायदा करण्यात आला, म्हणजे आमचं सरकार आल्यानंतरचा कायदा करण्यात आलेला आहे. चौसष्ट वर्षात तुमच्याकडे एक लाख एकर. आणि सच्चर कमिटीचा आयोग काय सांगतो की ते अत्यंत गरीब आहेत. गरीब माणसाकडे एक लाख एकर, मग श्रीमंत हिंदूंकडे केवढी असली पाहिजे? हा तो तथ्यातला फरक आहे. दरवर्षी नव्यानं आक्रमित केलेली, अतिक्रमित केलेली जागा किती असेल तर चार एकर दिवसाला ग्रॅब केली जाते आहे. चार एकर. दावा ठोकायचा, आमची सांगायचं, त्याला कुठेही कोर्टात चॅलेंज करता येत नाही. ह्याच्याकरता ते वक्फ बोर्ड आहे. हा तो लँड जिहाद आहे. आपल्या देशात संपूर्ण देशाचा विचार केला तर आमच्याकडे एक लाख, संपूर्ण देशात आठ लाख एकर जमीन ही या वक्फ बोर्डाची आहे. ही एवढी पहिल्यापासून असती तर मी काहीतरी मान्य केलं असतं. दोन हजार नऊ साली चार लाख होती आणि दोन हजार वीस साली ती आठ लाख झाली. हे काय गौडबंगाल आहे? वक्फ बोर्डाला असा रोज संशोधन करून देणारा की ही पण जागा आपली, ती पण जागा आपली. म्हणजे मुसलमान धर्म ज्या वेळेला स्थापन झाला त्याच्या आधी तमिळनाडूमध्ये एक, आंध्र प्रदेशामध्ये एक गाव आहे, त्या गावात देवळं आहेत, त्या देवळावर दावा ठोकला की ही जागा वक्फ बोर्डाची आहे. अरे बाबांनो, तुमचा जन्म झाला नव्हता, तुमचा धर्म अस्तित्वात नव्हता, तेव्हापासून ही मंदिर आहेत. आता म्हणतात ही मंदिरं खाली करा, ही मंदिरं जागा वक्फ बोर्डाची आहे. हे सगळं आलं कुठून? आज महाराष्ट्रात तेवीस हजार पाचशे साठ मालमत्ता यांच्या, या सगळ्या आल्या कुठून? एकट्या औरंगाबादेमध्ये पंधरा हजार मालमत्ता, आणि फाइंड आउट केल्यानंतर कळतं की यातल्या साठ टक्के जागा या अतिक्रमित आहेत. म्हणजेच एक प्रकारे केवळ या कायद्याच्या आधारे, वक्फ बोर्डाच्या आधारे हिंदूंना खंक करून पूर्णपणे हे सगळं लँड ग्रॅब करावं असा हा सगळा डाव आहे. मी तुम्हाला अशा करता सांगतोय, दोन हजार बावीस साली महाविकास आघाडीचं सरकार असताना मोहम्मद अर्शद खान आणि मुदस्सर लांबे यांची वक्फ बोर्डावर नियुक्ती करण्यात आली.
हे एक नंबरचे देशद्रोही आहेत. त्या देशद्रोह्यांची तिथे नियुक्ती करण्यात आली आणि काय झालं? अहिल्यानगर कानिफनाथाचं मंदिर आहे, त्यातली चाळीस एकर जागा त्यांनी कॅप्चर केली. कोल्हापूर शाहू महाराजांनी स्थापन केलेली मोहम्मडन एज्युकेशन सोसायटी आहे, साडेतीन हजार कोटीची मालमत्ता, त्यावर दावा ठोकलाय. आज तिथं काहीही करता येत नाही. औरंगाबाद जालना रोडला अनेक प्रॉपर्टी आहेत की ज्या प्रॉपर्टी वक्फ बोर्डानं स्वतःकडे घेतल्या. हे मी तुम्हाला अशा करता कारण अनेकांना याविषयी माहिती नसते. मालेगाव असेल, सोलापूर असेल, अनेक वनवासी क्षेत्र आहेत, आमच्या अनेक वनवासी बांधवांना रस्त्यावर आणण्यात आलेलं आहे. प्रत्येक मंदिरासमोर एक एक मशीद आणि त्या मशिदीला लागून वक्फ बोर्डाची जागा आणि उद्या त्या मंदिराची जागा पण आमचीच. हे कशाचं लक्षण आहे? आणि याच्या पलीकडे जाऊन या निवडणुकीमध्ये ज्याचा उल्लेख अभिजितरावांनी केला आणि तो म्हणजे लव्ह जिहाद झालं, लँड जिहाद झालं, आता शेवटचं अस्त्र किंवा पुढचं अस्त्र म्हणूया आपण, ते म्हणजे व्होट जिहाद. चुन के कौन आएगा इसकी चर्चा न करो, बीजेपी को हराओ, संघ को हराओ, मोदी को हराओ. आणि त्याचे परिणाम काय झाले? त्याचे परिणाम असे झाले, त्या मालेगावचा त्यांनी उल्लेख केला, एका लोकसभेमध्ये सहा विधानसभा असतात, त्यातल्या पाच विधानसभांमुळे भारतीय जनता पक्षाच्या डॉक्टर काय त्यांचं नाव, सुभाष भामरे चे अतिशय चांगले मित्र, आम्ही दोघांनी अनेक प्रोजेक्ट एकत्र केलेले आहेत, पूर्वी राज्यमंत्री होते, संरक्षण राज्यमंत्री. पाच विधानसभा मतदारसंघात एक लाख एकोण हजार एकोणनव्वद हजाराची आघाडी. सेलिब्रेशन चालू केली सगळ्यांनी, अरे वा, गुलाल उधळले, ढोल वाजायला लागले, आमचा उमेदवार जिंकला, आमचा उमेदवार जिंकला. आणि शेवटची शेवटच्या विधानसभेचं खातं खोललं गेलं आणि बघता बघता लक्षात आलं पाच हजारांनी पराभव झाला. तिथं नव्वद पंच्याण्णव टक्के मतदान हे त्यांच्या विरोधात केलं. ही ती व्होट बँक, हे ते फेक नॅरेटिव्ह पसरवत गेलं की चारशेच्या वरती गेले तर संविधान बदलतील आणि तुम्हाला खतऱ्यात आणतील. कंप्लीट खोटं नॅरेटिव्ह. आज सगळं असून जेव्हा इतके लो खासदार पूर्वी निवडून आले होते तेव्हा संविधान बदललं गेलं का? तेव्हा कुठल्याही स्कीममध्ये, मग ती उज्ज्वला गॅस योजना असेल, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल, गरोदर महिलांसाठीची योजना असेल, त्यात कुठं भेदभाव केला गेला का? अजिबात नाही. परंतु इथं मात्र असं नॅरेटिव्ह पसरवत गेलं आणि त्याचे परिणाम काय झाले तुम्हाला सांगा की कोणत्याही पक्षाचा असो, भाजपला पाडा, हिंदू मतं पाडा, असा हा व्होट जिहाद आहे. आणि याचा उल्लेख काँग्रेसच्या नेते आहेत सलमान खुर्शीद, त्यांच्या भाचीनं जाहीररित्या केला की अब व्होट जिहाद करना होगा. दोन आणखीन उदाहरणं देतो, बघा किती सॉलिड आहेत. हे आपले क्रिकेटर युसुफ पठाण मुर्शिदाबादमधून उभे होते, पश्चिम बंगाल, तृणमूल काँग्रेसच्या तिकिटावर.
पश्चिम बंगाल.
आयुष्यात ईडन गार्डन्स कलकत्त्याचं मैदान आहे क्रिकेटचं, ते सोडून आयुष्यात कधी कलकत्ता सुद्धा न फिरलेला हा माणूस आणि काँग्रेसच्या उमेदवाराला पराभूत केलं. अधीर रंजन चौधरी, एकेकाळचा काँग्रेसचा लोकसभेतला विरोधी पक्ष नेता, जो तीन तीन चार चार लाखांनी निवडून यायचा, तिथं मतविभागणी कशी झाली बघा. मतविभागणी अशी झाली की त्याच्याबरोबर तीन हिंदू उभे होते, त्या प्रत्येकाला लाख लाख सव्वा लाख मतं, आणि युसुफ पठाणच्या बरोबर दोन मुसलमान होते, त्यांना दोन दोन हजार मतं. म्हणजे ठरवून फक्त एका जिंकून येणाऱ्या उमेदवाराला पाडण्याकरता झालेलं वोटिंग आहे. हाच तो व्होट जिहाद. भांडूपमध्ये पठाण कॉलनी सोनापूरमधली तेरा बूथ असे आहेत की त्या तेरा बूथवर भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला दोन आकडी पण मतं नाही आहेत आणि जे विरोधात आहेत त्यांना चार आकडी मतं आहेत. हा तो व्होट जिहाद आहे. अमरावतीला जमील कॉलनी, नवनीत राणा, छत्तीस बूथवर छत्तीस बूथ मिळून
My goodness.
एकशे सव्वीस मतं आहेत. छत्तीस बूथ मिळून एकशे सव्वीस मतं आहेत आणि वाडखे वानखेडे काँग्रेसचे जे आहेत त्यांना सव्वीस हजार मतं आहेत. बटेंगे तो कटेंगे. आई बात ध्यान में. अधीर रंजन चौधरीचं मी तुम्हाला उदाहरण दिलं. यामिनी जाधव, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे शिवसेनेच्या नेत्या, त्या उभ्या होत्या भेंडी बाजारमध्ये बारा बूथ, त्या बारा बूथवर त्यांना प्रचंड मतं मिळाली. किती? बेचाळीस, बेचाळीस. आणि त्यांच्या विरोधात जे आहेत त्यांना साडेपाच हजार. कळलं स्ट्रॅटेजिक वोटिंग कसं झालंय ते? आणि आम्ही कसे राहिलो? नवागाव नावाचा मतदारसंघ आहे आसाममध्ये, त्या मतदारसंघात नव्वद टक्के आणि वोटिंग किती झालं? अठ्ठ्याऐंशी टक्के. आणि मथुरेमध्ये पंच्याऐंशी टक्के आपण, आणि वोटिंग किती झालं? अठ्ठेचाळीस टक्के. बटेंगे तो कटेंगे याचं उत्तम उदाहरण आहे. आता एका वेगळ्या पातळीवर हे युद्ध गेलेलं आहे आणि ते म्हणजे target B J P at any cost. आणि कशा करता तर या देशाला समर्थ बनवणाऱ्या पॉलिसीज, या मातीच्या पॉलिसीज. आम्ही सत्तरहून अधिक देशांना लस पुरवली, फुकट पुरवली कोरोनाची लस, कोणाकडनं एक पैसा घेतला नाही. तेव्हा विचार केला का की हे राष्ट्र मुस्लिम आहे का ख्रिश्चन आहे? जगात आम्ही आणि नेपाळ सोडलो तर हिंदूंचं राष्ट्रच नाही, तरी देखील आम्ही फुकट लस पुरवली, क्योंकि हम हमारी संस्कृती ने हमें बताया वसुधैव कुटुंबकम. त्याचं पालन आम्ही केलं. आणि तुम्ही मात्र करताना हे हे असं दहशतवाद्यांची इकोसिस्टीम नष्ट केली, उद्ध्वस्त केली, झिरो टॉलरन्स, सर्जिकल स्ट्राईक केले. या जी ट्वेंटी भारताचा डंका परदेशात गाजला. हे सगळं अस्वस्थ झाल्यामुळे एक मोठी एक मोठी विचारधारा इकडे कार्यरत आहे. म्हणूनच सत्तावीस मे दोन हजार चौदाला लिहिलं गेलं की खऱ्या अर्थानं इथे या मातीतल्या लोकांचं सरकार आलेलं आहे, ते डिस्टेबलाइज करण्याकरता म्हणून हे सगळं करायचंय, म्हणून हिंदू धर्मावर आघात होत आहे, म्हणून तुमची बुद्धी भ्रष्ट केली जाते, म्हणून तुम्हाला जातीपातीत तोडलं जात आहे की तुम्ही वीक झालात, की तुम्ही सिराजुद्दौला झालात. पर अगर तुम साथ खडे हुए तर एका व्यक्तीची गर्जना ही सिंहगर्जना असेल आणि हा शिवरायांचा महाराष्ट्र असेल हे आपण सिद्ध करू. ते बळ आपल्याला ह्या विवेचनातनं मिळो अशी शिवरायांच्या चरणी प्रार्थना करतो, त्यांना मुजरा करतो आणि माझं विवेचन संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.